jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मनामध्ये सात्विक भाव असेल तर जीवन सुंदर बनते, असे प्रतिपादन विष्णू महाराज नजन यांनी सोमठाणे नलवडे येथे अहिल्याबाई रंगनाथ मरकड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनरूपी सेवेमध्ये केले. ते बोलताना म्हणाले, ज्यांना परिस्थितीची जाण असते त्या माणसाची निश्चित प्रगती होते. जीवनात आपले देशासाठी समाजासाठी योगदान पाहिजे. जीवन जगण्यासाठी सात्विक भाव असणे गरजेचे आहे. या सात्विक भावामुळे जीवन सफल होईल, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. सावळी विहीर कोपरगाव रस्त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी मंजूर करून आणलेल्या 191 कोटी निधीतून सुरू असलेले काम धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना येणाऱ्या अडचणींची दखल घेऊन आमदार आशुतोष काळे यांनी बुधवारी रोजी दिल्ली येथील केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना द्याव्यात अशी मागणी केली आहे. कुकडी डाव्या कालव्याला दिनांक 11 सप्टेंबरपर्यंत आवर्तन सोडणार असल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते यांनी दिली. पारनेर तालुक्यातील कुकडी डावा कालवा परिसरातील गावांमध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. त्यामुळे संबंधित ग्रामस्थ शेतकऱ्यांनी आवर्तन सोडण्याची मागणी केली होती. मागणीची दखल घेत आमदार काशीनाथ दाते यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, विश्वनाथ चौधरी आदी उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रात वेगवेगळे बदल होताना दिसत असून विद्यार्थ्यांची शैक्षणिक कुंडली संगणकाच्या एका क्लिकवर मिळावी यासाठी नगरसह राज्यातील विद्यार्थ्यांची अपार नोंदणी करण्यात येत आहे. एक देश एक विद्यार्थी ओळख या संकल्पनेच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या अपार नोंदणीत अहिल्यानगर जिल्हा राज्यात दुसऱ्या स्थानावर आहे. जिल्ह्यात 8,25,668 विद्यार्थ्यांपैकी 6,97,000 विद्यार्थ्यांची अपार नोंदणी पूर्ण झाली असून त्याची टक्केवारी 83.92% आहे. पहिल्या टप्प्यात त्यांना 12 आकडी ओळख क्रमांक मिळाला आहे.
शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर ते श्री साईबाबा मंदिरालगतच्या म्हाळुंगी नदीवरील पुलाच्या कासवगतीने सुरू असलेल्या कामाबाबत आमदार अमोल खताळ यांनी दखल घेतली. दरम्यान बुधवारी पुलाच्या कामाची त्यांनी पाहणी केली. काम वेळेत पूर्ण करा, कामात कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही असा सज्जड इशारा त्यांनी ठेकेदारांसह प्रशासनाला दिला. संगमनेरातील श्री स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर परिसरातील म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळला होता. यामुळे परिसरातील नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सामायिक बांधावरील माती टाकल्याच्या कारणावरून एका व्यक्तीला काठीसह लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. कचरू गांगुर्डे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना तालुक्यातील माहेगाव येथे घडली. या प्रकरणी कचरू गांगुर्डे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. 3 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान कचरू गांगुर्डे स्वतःच्या शेतात काम करत होता. त्यावेळी आरोपी तेथे आला. तू आपल्या सामायिक बांधावरील माती आमच्याकडे का टाकली असे म्हणत त्यांनी गांगुर्डे यांना काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व शिवीगाळ करून तुमच्याकडे पाहून घेतो अशी जीवी मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी गांगुर्डे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नेवासा ते खडका फाटा रस्ता साईड पट्टी मजबूतीकरण काम निकृष्ट दर्जाचे सुरू असून सदरचे काम दर्जेदार करा, अन्यथा बांधकाम विभागाच्या कार्यालयात बैठा सत्याग्रह करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते शिवाजी मोरे यांनी सांगितले. रस्ता दर्जेदार व्हावा म्हणून या लढ्याला जनहितार्थ साथ देण्याची भूमिका समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले यांनी घेतली आहे. यावेळी उपविभागीय अभियंत्यांना दिलेल्या निवेदनात मोरे यांनी म्हटले आहे की गेल्या आठवड्याभरापासून नेवासा ते खडका फाटा रस्त्यावरून कामानिमित्त ये जा करीत आहे. या रस्त्याच्या साईड पट्टीचे मजबूतीकरण काम सुरू आहे, ते निकृष्ट दर्जाचे आहे. साईड पट्टीमध्ये मुरमाऐवजी बाजूची माती टाकली जात आहे. खडीचे प्रमाण व्यवस्थित नसून तुरळक खडी पसरली जात आहे. त्यावर मातीचे आच्छादन टाकून कोरडेपणेच रोलरने दाबण्याचा उद्योग सुरू आहे. धर्म, राष्ट्र आणि संस्कृती टिकवून ठेवून त्याची जोपासना करण्यासाठी प्रत्येकाने संकल्प करून आपली भावी पिढी संस्कारक्षम घडवली तरच येणारा काळ हा आपल्यासाठी चांगला असेल. ज्या घरामध्ये सुसंस्कारी मुले आहेत ते घर श्रीमंत आणि सुखी माणसाचे आहे असे प्रतिपादन चंद्रकांत मोरे यांनी व्यक्त केले. पाथर्डी येथील वीर सावरकर मैदान या भाजी बाजार तळावर अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर आयोजित सत्संग सोहळ्यात चंद्रकांत मोरे यांनी श्री स्वामी समर्थाच्या सेवेकरांना मार्गदर्शन केले.
40 वर्षाच्या कामातून संगमनेर तालुका उभा केला आहे. येथील सहकारी संस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था, बाजारपेठ चांगली आहे. चांगले वातावरण आणि चांगली संस्कृती निर्माण झाली आहे. यावर आता अतिक्रमणे होतील ते थांबवण्यासाठी सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून एकत्र या असे आवाहन करताना जनतेचे प्रेम हीच मोठी ताकद असल्याचे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केले. मंगळापूर येथे त्यांनी नागरिकांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पारनेर तालुक्यातील सुपा जिरायती पट्ट्यात चालू वर्ष पावसाने चांगली कृपादृष्टी दाखवूनही शेतकऱ्यांची झोळी मात्र रिकामीच राहणार आहे. गतवर्षी खरीप हंगाम पूर्ण हा वाया गेला. उशिरा का होईना परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावली आणि शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. नदी नाले ओसंडून वाहू लागले. शेतात असलेले मूग हे पीक उफाळली असल्याने तोडता आली नाही, तर काही शेतकऱ्यांनी पिकांवर पाळ्या घातल्या आणि रब्बी हंगामातील ज्वारी, हरभरा, सोयाबीन, कापूस, तूर, मका, वाटाणा, गहू आदींची पेरणी करण्यात आली. तर मुबलक पाणी उपलब्ध असल्याने जनावरांसाठी घासाचे बी मोठ्या प्रमाणावर टाकण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.